कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला.
नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला. प्रारंभी प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर नेताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार, खजिनदार ललिता कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य काशीनाथ राजे, प्राध्यापक प्रशांत कुंभार, माजी नगरसेवक भीमाशंकर म्हेत्रे, सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त सुरेश म्हेत्रे, सोलापूर जिल्हा कुंभार समाजाचे सचिव गुरुलिंग कुंभार, पत्रकार विरूपाक्ष कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य सुभाष धुमशेट्टी, विजयकुमार हुल्ले, लेखापरीक्षक महेश आळंगे, धानय्या मठपती, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे, मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे धनादेश देऊन पालकांसोबत सत्कार करण्यात आला. यासह नेताजी शिक्षण संस्थेतील दहावी बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच कर्मचारी पाल्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक महादेव बिराजदार आणि अण्णासाहेब सुतार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वाराध्य मठपती यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, विठ्ठल कुंभार, सिद्धाराम कुंभार, चंद्रकुमार कुंभार, गोदावरी कुंभार, षडाक्षरी हिरेमठ, शिवानंद पुजारी, शिवकुमार शिरूर, राजेंद्र मुलगे, प्रकाश कोरे, उमादेवी कुंभार, केदार कुंभार, चंद्रशेखर पाटील, काशीनाथ माळगोंडे, गणपती पाटील, शिवानंद गुड्डोडगी आदींनी परिश्रम घेतले.